रोहिदासांच्या नवलौकिकाची कीर्ती गांगरून संस्थानचा राजा पीपा याच्या कानावर गेली. त्याला रोहिदासांचे दर्शन घ्यावेसे वाटू लागले. पण रोहिदास चांभार जातीचे, आपल्यासारखा क्षत्रिय राजा त्यांच्या झोपडीत गेला आणि लोकांना ही गोष्ट समजली तर आपली बदनामी होईल अशी भीती त्यांना वाटत होती. एक दिवस गंगास्नानाची पर्वणी आली. काशीनगरातील लोक गंगास्नानाचे पुण्य पदरात पाडून घेण्यासाठी गंगाकिनारी धावले. ही संधी साधून राजा पीपा गुपचूप रोहिदासांच्या घरी गेला. त्यावेळी रोहिदास चमडे भिजवण्याच्या कुंडातून भांड्याने पाणी काढीत होते. राजा त्यांना म्हणाला, महाराज, आपण मला दर्शन द्यावे. रोहिदासांनी दर्शन देत त्याच्या हाती भांड्यातील पाणी देत म्हणाले, राजा, हे चरणामृत पी. राजाच्या मनी तिरस्कार दाटला. माझ्यासारख्या क्षत्रिय राजाने चांभाराच्या पायावर सोडलेले चमड्याचे पाणी कसे घ्यायचे? पण रोहिदासांना नकार देणेही शक्य नव्हते. शेवटी राजाने उजवा हात पुढे करून चरणामृत घेतले आणि रोहिदासांची नजर चुकवून आपल्या अंगावरील भरजरी वस्त्रातून जमिनीवर सोडून दिले. रोहिदासांच्या लक्षात ही गोष्ट आली, पण ते काहीही बोलले नाही. राजा पीपा घाईघाईने राजवाड्यात आला. वस्त्रे बदलता तो मनात म्हणाला, रोहिदास आपणास बाटवून चांभार करू पाहत होता. आपण चतुराईने तो प्रसंग टाळला. त्याने आपल्या परटाला बोलावून घेतले. त्याला सांगितले, माझ्या वस्त्राला पडलेले डाग पूर्णपणे काढून टाक व स्वच्छ करून मला आणून दे. परीट राजाचे कपडे घेऊन घरी गेला. आपल्या मुलीला म्हणाला, ह्या वस्त्राचे डाग निघून जाईपर्यंत तो चोख बर. परीट धुण्याचा मसाला तयार करू लागला. मुलगी लहान होती. तिने डाग चोखून चोखून थुंकण्याऐवजी गिळले. त्यामुळे तिला अंतर्ज्ञान प्राप्त झाले. ती उच्च दर्जाच्या आध्यात्मिक गोष्टी बोलू लागली. ही गोष्ट राजधानीतील लोकांच्या कानावर गेली. राजा पिपानेही ऐकली. एका अंधाऱ्या रात्री राजा पीपा गुपचूप परटाच्या मुलीकडे गेला. राजाला पाहताच ती मुलगी हात जोडून उभी राहिली. राजा म्हणाला, मुली, मी तुझ्याकडे राजा म्हणून नाही तर भिकारी म्हणून आलो आहे. मुलगी म्हणाली, मी तुम्हाला राजा म्हणून नमस्कार केला नाही तर तुमच्या कृपेने मला ज्ञान प्राप्त झाले म्हणून केला. राजाने विचारले, मी काय कृपा केली? मुलीने सांगितले, आपल्या वस्त्राला पडलेले डाग मी चोखून गिळला आणि मला ज्ञान प्राप्त झाले. ही गोष्ट ऐकताच राजाला अतिशय वाईट वाटले. तो स्वतःचीच निर्भर्त्सना करीत म्हणाला, मी चांगल्या परमार्थाला मुकलो. लोकलज्जेपायी मी सत्संगाला अंतरलो. जातीभेदाची मला भीती वाटली. मी आता कशाचीही पर्वा करणार नाही असा निश्चय करीत राजा रोहिदासांच्या घरी आला व त्यांना हात जोडून म्हणाला, महाराज, मला आपले चरणामृत पुन्हा द्या. रोहिदास म्हणाले, मी रोज अमृत पितो, पण त्या दिवशी तू प्रथम माझ्याकडे आलास म्हणून मी तुला ते प्यायला दिले, पण तू वस्त्रावरून फेकून the less. परटाच्या मुलीने तुझ्या वस्त्रावरील डाग चोखला, ती अंतर्ज्ञानी झाली. आता मी तुला रामनामाची दीक्षा देतो. तू तपश्चर्या करून अंतर्ज्ञान प्राप्त कर. राजा पिपाने आदरपूर्वक दीक्षा ग्रहण केली.